Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण पॉपलेट फ्रायची रेसिपी करणार आहोत. चला तर बघूया. आपण अर्धा किलो पॉपलेट आणले होते, तर हे अर्धा किलोमध्ये छोटे छोटे 5 पॉपलेट आलेले आहेत. तर आता आपण ह्याला छान आधी लिंबाचा रस लावून घेऊया. अर्धा लिंबू पिळून बिया काढलेल्या आहेत लिंबाच्या, आणि छान आधी छान लिंबू पिळून घेऊया. त्या रसामध्ये चांगलं त्यांना चोळून घेऊया आपण. आता आपण आलं लसूण पेस्ट लावूया त्याला छान दोन्ही साईडनी. आलं लसूण पेस्ट छान लावून घेऊया दोन्ही साईडनी. चांगली मुरली पाहिजे ती. आता आपण हळद मीठ घालून घेऊया. मीठ, काश्मीरी चिली पावडर 2 चमचे, साधं तिखट 1 चमचा, धना जिरा पावडर 1 चमचा. आता आपण हे छान चोळून घेऊया आपण ह्यांना माशांना दोन्ही साईडनी. रवा घेणार आहोत आपण 2 चमचे, तांदळाचं पीठ 2 चमचे आणि थोडं बेसन पीठ एकत्र करू छान. यात थोडंसंच तिखट घालणार आहे आपण, थोडं मीठ, आणि आता आपण हे सगळं एकत्र करणार आहोत आणि यामध्ये एक एक फिश आपण छान प्रेस करून फ्राय करणार आहोत. आता हे आपण मॅरिनेट करून ठेवलेले आहे. आता हे असे छान असे प्रेस करून या पद्धतीने असे प्रेस करायचे आणि फ्राय करून घ्यायचे. असे मी सगळे फिश करून घेते. हे असे छान आपण रवा, तांदळाचं पीठ आणि थोडंसं बेसन, थोडं लाल तिखट, मीठ आणि हळदमध्ये चांगले मासे आपण असे प्रेस करून घेतलेले आहे छान. आता आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मी 2-3 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. आता तेल गरम झाले. आता आपण त्यात एक एक मासा फ्राय करून घेऊया. असं 5 मिनिटं एका साईडने आपण छान फ्राय करून घेऊया. 5 मिनिटांनी आपण पलटी करूया. झालेले आहे. आता आपण पलटून घेऊया एका साईडने. छान फ्राय झालेले आहेत. एका साईडने छान झालेत फ्राय. आता आपण दुसऱ्या साईडने पण करून घेऊया. आता आपले पॉपलेट फिश छान फ्राय झालेले आहेत. मस्त क्रंची, असं छान कवर कडक मस्त छान क्रंची झालेलं आहे रव्यामुळं. आता आपण ते काढून घेऊया. अशा प्रकारे आपले पॉपलेट फिश फ्राय तयार झाले आहे. तुम्हाला आवडले का? आवडले तर लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला अशा जर रेसिपी अजून पाहायच्या असतील तर संगीताज किचन वाईब्सला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.